नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आणि तुम्हा सर्वांना आमच्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपला दिवस म्हणजे सगळ्यात मोलाचा दिवस आहे सगळ्यांसाठीच, कारण आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. आणि परी रेडी झाली जायला आणि वाजले आहेत 6:45. तरी पोरगी लवकर उठून आवरले, चालली आता ती. आणि काल रात्रीपासून खूप खूप पाऊस पडतोय. बघू आता झेंडावंदन करताना थांबतोय की काय काय माहिती. खूप पाऊस आहे. म्हणजे आता कधी शाळेत जाऊन झाले. चालेल चालेल, चला परीला पाठवते आता शाळेत.
हे गाईज, मी आलेली आहे स्कूलवरून. छानपैकी झालेला आहे आमचा इंडिपेंडन्स डे आणि पूर्ण भिजलेलं, कारण पाऊस खूप आहे. पूर्ण खालनं इथंपर्यंत मी भिजलेले बघा. आणि चिक्कल चिक्कल पाक झालं पायात, परत कपडे वगैरे. आता कपडे धुवायला टाकलेले आहे. मी आता जेवते.
तर आज जन्माष्टमी आहे आणि माझी पूजा वगैरे झालेली आहे. हे बघा, मस्त केली पूजा वगैरे. वगैरे झाली, कपडे वगैरे धुवून घेतले. आता मशीनला लावले कपडे स्पिन व्हायला, कारण पाऊस खूप पडतोय. आणि मी तशीच करते, कपडे धुते हाताने आणि स्पिनला लावते आणि कधी कधी मग मशीनलाच लावते कपडे, असं करते. सो हे मी आणले आता जिलेबी आणि आदू खात बसले खात, आदू बसले खात. स्पिनवरती वरती कपडे टाकून येते मी आणि मग जेवून घेते. हा आदू बघा, हा आदू बघा, थांब बघा आदू.
बाहर निकलो.
आदू काय करते आदू?
ठीक है.
हा आदू खाऊ खाते.
लेकिन अचानक उसकी आंखें लाल हो गईं और उसका चेहरा बदलने लगा. वह ज़ोंबी में बदल रहा था.
इकडे बघ.
गुस्से और डर में जूनबू ने पूरी ताकत लगाकर उसे बाहर धक्का दे दिया और फौरन
आणि ही वाकून वाकून टीव्ही बघते. चला तर मी कपडे टाकून येते. हे बघा कालवा बघा ह्यांचा. ही नक्क खात्या परी म्हणून पप्पाला नाव सांगते आध्या आणि म्हणती मारा.
मार मार तू.
हे बघा दादागिरी बघा.
का का मारतेस तू? तू का मारतेस तिला? का मारू? का मारू? सांग का मारू? बस.
ऐको डायरेक्ट मारते ऐको आदू लागतंय. काय खाते ती? रडली बघा, स्वतः मारते आणि रडत्या.
मार मार मार.
आध्या आध्या ती काय खाते? काय खाते ती? विचारा की तुम्ही तिला काय.
बर ये इकडे. का मारतेस तिला? तुला कळत नाही ग जरा.
अजिबात लागलं नाही तिला.
मार तू, तू मार, मी आहे, तू मार.
तरी काहीच करू नको. हा काहीच करू नको तू. हा झालं बास आता, ए बास. बघितलं कोणाला तर वाटेल का नाही हिला मारली, आणि असंच तिच्या पप्पाला वाटत असतंय मारली हिला.
मार मार मार.
तर हे गाईज, आम्ही उठलेलो आहोत झोपून आणि मी खाते चिप्स. आणि तुम्हाला मी सांगितलंच असेल सकाळी की आमचा कार्यक्रम आहे, तर त्याचा तळ्यात मळ्यात चाललेला आहे. माझ्या फ्रेंडला मी एक, माझी एक फ्रेंड आहे तिला फोन केलता. आता त्यांचं भाऊ काय करतोय मग आपण ठरवू. 5ला तर बोलून दे.
रिमोट कोणी पाडला?
रिमोट कोणी पाडला आदू? आध्या रिमोट कोणी पाडला? आदू रिमोट कोणी पाडलाय? का पाडला विचार पप्पांना.
ऐक ऐक,
का पाडला म्हणलं रिमोट?
काय ऐकू ऐकू, काय झालं? का मारत्यास? का मारत्यास?
चुप म्हणते पप्पांना.
का पाडला? का मारत्यास?
का मारतेस पप्पांना?
मला का मारलंस तू?
ड्रेस नीट करा बाबू. परी ड्रेस नीट.
तू मला का मारलंस ते सांग.
रिमोट कोणी पाडला? आधून पाडला ना रिमोट?
आदून पाडला रिमोट.
आधू रिमोट कोणी पाडला?
ए दे ग, तोडलंय ते स्वतःच आणि लगेच रडाल्या बघा. हे बघ, दाखव. हे बघ, चष्मा तोडलाय स्वतःच. दे ना परी, परी दे, परी दे तिला. हे बघा रडते कशी. काय झालं परी? दे तिला, तुटलाय तर. ठेवलं. ही सगळी खेळणी परीची आहे लहानपणीची आणि हीच पोरगी तिला हात लावू देईना. कसं ठेवलंय बघा, स्टिकर सुद्धा आहे, असं आहे परीची खेळणी. आणि सगळं व्यवस्थित होतं सगळं. ह्या पोरगीनं तोडून तोडून वाट लावली एवढ्या वर्षाची खेळणी. हे बघा डॉक्टर, बघा डॉक्टर आलात घरी. रिमोट अजिबात कोणी पाडायचं नाही. आध्यानं रिमोट पाडला ना? बघू इथं आधी बघू. वाव वाव. हे बघा डॉक्टर, दाताचे डॉक्टर आहेत. डॉक्टर काय करताय? <laughs> डॉक्टरांच्याकडं चांगल्या व्हायसाठी यायचं सोडून काहीतरी काम करून ठेवणार. अरे अरे अरे, इकडे बघू, इकडे बघू. काढा, ते दुखत असेल.
दुखल हा होईल.
त्याचं काढून त्याचं सुद्धा तोडून टाकलंय.
हे लागतंय बघ, लागले ना?
आला बघा राग.
अडकवायचे बघ, इथं अशा अडकवायच्या.
आला बघा राग. राग तर लगेच पटकन येतोय. आणि हो बघा.
इथं अशा अडकवायच्या इथं. हा, आणि असे करायचे.
प्रत्येकाला बिस्किट पुढे वाटले, जिलेबी वाटली नाही का? ते छान केलं चिकट कर.
भजी आणि जिलेबी खाल्ली नगरपंचायत.
होय, भजी आणि जिलेबी तिथं होती का?
बस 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 बस.
एक एक भजी दिली असेल.
लागतंय, हा होतंय.
एक एक भजी असेल. काय पण खोटं. भजी आणि चहा.
भजी आणि जिलेबी.
प्रत्येक मुलाला?
हो. आम्ही येत होतो, सर बोलले तसं ना जायचं, सर्वांनी खायचं आणि जायचं. मग ते चहा पण होता. सर म्हणले पिणार का चहा? मग आम्ही लगेच पळत.
चहा आणि भजी खाल्लीस. परी नगरपंचायतमध्ये पण गेलेली ध्वजारोहण करायला.
अंगणवाडीतली मुलं होतीत ना.
त्यांची शाळेचे सगळे जातात.
हा करा.
अंगणवाडीतली मुलं पण होती ना बारके बारके आद्याच्या मुली.
हां.
ती बघत होती सगळी जिलेबी खाताना.
हा, बस.
मग त्यांना विचारलं पहिला हॅपी इंडिपेंडन्स डे काय
वर बघा.
हां.
आणि बघत होते, म्हणलं तो जिलेबी देऊ, म्हणजे हा.
ओके, गोळ्या खावा जरा.
बघा, पप्पानी चेक केलं आता आध्याला.
चार पोरं होते, चार प्लेट दिली.
काय आहे? डॉक्टर म्हणत नाही, डॉकर. काय आहे आद्या? डॉकर दे, डॉकर दे म्हणे.
हा, लागते थांब.
ही ही आद्याची ती मित्र अंगणवाडीतली ती होती.
होय, मग पुढच्या वर्षी आधू पण नसणार. ह्या वर्षीच गेली असती पण जरा पाऊस.
काय काय त्या स्टिकरवर ते बघते आणि ती शोधते कुठं आहे.
होय, यात कुठं काय?
काय काय शोधतेस त्यात? त्यात काय काय शोधतेस?
अगं अजून खेळणे कुठं?
काय काय त्याच्यावर? त्याच्यावर काय काय लिहिलंय?
तिलाच माहिती.
त्याच्यावर काय काय लिहिलंय?
परी.
फोटो फोटो
काय त्यातलं एक नीट ठेवलेलं नाही.
काय काय फोटो त्याच्यावर? डॉक्टरवर फोटो काय काय आहे?
मम्मी महिन्यात धुवायची.
आणि त्याच्यावर काय आहे?
सगळं धुवायची, सगळं व्यवस्थित ठेवायची. तिनं सगळं टाकलं.
तिथे त्याच्यावर काय आहे? ह्याच्यावर काय काय आहे? काय आहे?
ते स्टिकरवर बघत्या हे
कुठं आहे बघ, कुठं आहे बघ.
हे पण तिनंच काढलंय.
सगळं आणि शोधत्या.
हं.
बघू काय आहे ते. हे काय आहे? अधू डॉक्टर आध्या.
बड्डेला भेटलेलं नाही.
काकीनं आणलेलं. लसूण साफ केलाय बाबू तू. गप्परी.
हे असं असं.
काय काय असतं बघू आपण.
अरे.
चष्मा तोडलाय, कात्री तोडल्या, इंजेक्शन तोडलंय.
हे तेवढं चांगलं ठेवलं.
मग एवढं काय काय ठेवलं खराब करून. हे बघ.
हे तेवढं चांगलं आहे.
जेवण पण करते त्याने ती. हे बघा.
हे एक चांगलं आहे, हे एक चांगलं आहे, हे एक चांगलं आहे, हे चांगलं आहे आणि हे चांगलं आहे. एवढेच हे.
बाबा.
X ray.
बाबा.
मेडिसिन. हे डोळ्याचं चेकअप, हे वजन
कर.
आणि दातात.
काय आधू जेवण करायला गेली आध्या तिथं. जेवायचं आहे परी? मग चला.
आता नको, नंतर.
काय करू तुझं? कर व्हिडिओ. काय करतेस तू आधू? गरम व काय गरम? ते बघा, जाऊन भांडी धुत्या. मी धुते ना बेसिनला उभारून तशी. हां, काय करतेस?
भांडी.
भांडी घासत्या. झालं का धुवून?
हा.
भांडी धुतली आणि खायला दिले पप्पांना. जे काय असेल ते सगळं पप्पांना खायला देते.
धुवा.
सकाळचा पिक्चर भारी होता ना मम्मी?
काय करतेस तू?
भांडी.
झालं का? किती वेळा एकच भांड घासता तुम्ही?
झालं.
झालं का? ओके.
काय करताय दादा? परत गेली भांडी घासायला. अहो, तुम्ही सारखी का भांडी घासताय मॅडम? तुम्ही सारखी भांडी का घासताय? एकदाच घासायची भांडी. तुम्ही जरा पाणी पिता का? जरा पाणी प्या ना तुम्ही.
ते काल बघत होतो ना आपण, चांगलं नव्हतं. मी झोपलो, मला आल्याला कंटाळा.
आवडलं नाही पिक्चर?
लय कंटाळा आला.
बर बास आता, बास का? पाणी पिलं? गुड.
सर, एक उम्मीद जागी थी जब पता चला था सीएआई हमारे साथ है. सर, हमारी बहुत बेसिक नीड्स है.
चला. लसूण वगैरे मी असं लसूण सोलून ठेवते थोडासा.
चला.
लसूण वगैरे साफ केला. परीला लागले भूक, तिला जेवायला देते. तिच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवले मी.
देते नाही खायला, पण ते सांग मला.
ती आज जरा रुसलेली म्हणून तिच्यासाठी काहीतरी स्पेशल केलं. म्हटलं असू दे, मुलांची इच्छा मोडायची नसती.
हा, मग तर पाठवली नाहीस.
पाठवली नाही. तू मला आल्यावरती सांगितली असती तर पाठवलं असतं.
त्याला नाही ह्याला.
पाऊस होता, भिजू दे काय. एक तर आद्याला आजारी पडलेला बघितल्यास ना, कसं कसं त्रास होतोय. आता नको बाबा, कंटाळा आलाय ते आजार पण. आपलं ठीक आहे, लहान मुलांचं लय बेकार. हे बघा डान्स, बघा डान्स. ततड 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 धित्त ततड धित्त ततड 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 धित्त ततड ततड ततड. थांब.
जब पता चला था सीएआई हमारे साथ है.
ततड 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 धित्त ततड धित्त ततड ततड ततड
अभी तो इंडिया के लिए खेलते हैं
खुळ्याचा
ततड ततड
ना सर.
बाजार.
धित्त ततड. आद्या थांब.
सर, हमारी भी तो कोई पहचान है.
खुळ्याचा बाजार.
ततड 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 धित्त ततड धित्त ततड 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 ततड. हिनं बघितली रॅली? तुम्ही व्हिडिओ तरी करून आणायचा. मला नाही वाजवायचं. मला बघायला भेटलं असं नेमकं काय आहे ते.
ज्योतिबाला कशी यात्रा असते?
तू वाजव, ती नाचणार आहे.
थांब हं.
हे बघा.
थांब थांब.
पण इथं उभा राहा तू.
नाही ना तुका.
हमारी भी तो कोई पहचान है, कोई पहचान है. तो इंडिया के लिए खेलते हैं ना.
हे बघा.
हा पडलं.
ततड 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 ततड
थांब ना.
इकडे ये, इथे ये. हा, दीदीच्या इथे ये. परी बारीक कर ना ए.
Oh my God.
चला. बास का आता बास? आई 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 आई. आहा आहा.
हा वासा. अगं चू नको.
आई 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 आई. बास का आता बास? बर, वाजवत राहा, वाजवा. लगेच रडायला येते अध्याला.